नमस्कार, मी कुमुद कदम, साहित्यकार आणि कविता या आपल्या आवडत्या चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून नवीन येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला वेळोवेळी मिळत राहतील. आजची कविता आहे शेतकरी. शेत करतो शेतकरी, शेती देते भाकरी. शेत करतो शेतकरी, शेती देते भाकरी. नको कुणाची चाकरी, गड्या शेती बरी. तूप रोटी मिळते खायला घरोघरी, कारण शेतात राबतो आपला शेतकरी. शेतकरी एक वेगळा माणूस. शेतकरी एक वेगळा माणूस, शेतामध्ये पिकवतो ऊस. त्याला झोप येत नाही, तो बदलतो कूस. त्याचं शेत पडते जेव्हा कधी ओस. शेती आणि शेतकरी देशाला उद्धारी, खातो गोडधोड सर्व माणूस मुखानी. त्याचं श्रम भरून टाकते जगास साऱ्या सुखांनी. त्याला कधीही शिवू नये इथे कसल्या दुःखांनी. शेतात असते बैलजोडी बैलगाडी, गौमाता नांदते शेतकऱ्याच्या दारी. गुरे ढोरे असतात त्याचे पहारेकरी, अभिमान वसतो नित्य त्याच्या उरी. दे रे देवा शेतकऱ्याला, दे रे देवा शेतकऱ्याला सर्व सुखे, दूर व्हावी त्याची असतील ती दुःखे. शेती आणि शेतकऱ्यांचे व्हावे नेहमी भले, त्याच्या संसाराला जपावे तू नेहमी चांगले. त्याच्या संसाराला जपावे तू नेहमी चांगले. व्हिडिओ आवडल्यास कविता लाईक करा, आपल्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे कळवा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.